दिंडोरी मतदारसंघात केंद्रीय मंत्री तथा भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांची लढत शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांच्यासोबत आहे. या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. दिंडोरी मतदारसंघाच्या बाबतीत स्वयंघोषित राजकीय विश्लेषक काहीही अंदाज लावत असले तरी प्रत्यक्षात अंडरकरंट्स वेगळेच आहेत. माजी मंत्री ए टी पवार यांच्या पुण्याईचा फायदा डॉक्टर भारती पवार यांना होणार आहेच. शिवाय त्यांनी स्वतः देखील गेल्या पाच वर्षात या मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे बहुतांश मतदार त्यांच्या सोबत आहेत. या मतदारसंघात विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. त्यात दिंडोरी, कळवण सुरगाणा, चांदवड देवळा, निफाड, येवला आणि नांदगाव या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या सहाही मतदारसंघात महायुतीचे आमदार सध्या कार्यरत आहेत. महत्त्वाचे म्हणजे पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनाच विराजमान करण्याचा विडा महायुतीनं उचलल्यानं महाराष्ट्रातील एक एक जागा युतीसाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे महायुतीतील भाजप, Shivsena आणि rashtrawadi पक्षाच्या लोकप्रतिनिधींना एकदिलाने कामाला लागण्याच्या सूचना पक्षश्रेष्ठींनी यापूर्वीच दिल्या आहेत. आपापल्या मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांनी चांगल्या मतांचा लीड मिळवून देण्याची जबाबदारी संबंधित आमदारांसह जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. किंबहुना याच लीडवर पुढील निवडणुकांचं तिकीट निश्चित होणार आहे. त्यामुळे सर्वच आमदार एकदिलाने काम करतायत. दिंडोरीत विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे rashtrawadi अजितदादांच्या गटाचे आमदार असून त्यांच्यासह त्यांचे समर्थक डॉक्टर भारती पवार यांच्या विजयासाठी कसोशीने प्रयत्न करतायत. झिरवाळ यांचा मतदारसंघावर असलेला दबदबा बघता बुद्धिभेद करण्यासाठी विरोधक आता वावड्या पिकवतायत. वणी येथील एका कार्यक्रमात झिरवाळ हे विरोधी उमेदवार भास्कर भगरे यांच्यासोबत असल्याचा एक फोटो मतदारांची दिशाभूल करण्यासाठीच विरोधकांनी व्हायरल केलाय. तिसगावमध्ये हनुमान मंदिराच्या कार्यक्रमाला ते गेले असता योगायोगाने भास्कर भगरेही तिथे आले. यावेळी दोघांनाही शेजारी बसवण्यात आलं. यावेळी काढलेले फोटो सोशल मीडियावर जाणीवपूर्वक व्हायरल करून मतदारांची दिशाभूल करण्यात आली आहे. मात्र या संदर्भात स्वतः नरहरी झिरवाळ यांनीच दिशाभूल करीत आपण डॉक्टर भारती पवार यांच्या सोबतच असून विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. त्यामुळे विरोधकांच्या कट कारस्थानांवर पाणी फिरलंय. कळवण सुरगाणा मतदारसंघात राष्ट्रवादीचे नितीन पवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारात व्यस्त आहेत. यापूर्वीचे गैरसमज काही दिवसांपूर्वी झालेल्या भेटीत दूर झाल्यानं नितीन पवार देखील आता मतदारसंघात ठिकठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. तर निफाड मतदारसंघात दिलीप बनकर यांनी अक्षरशः पिंजून काढलाय. कळवण, सुरगाणा, पेठ, चांदवड, देवळा आणि निफाड या मतदारसंघात डॉक्टर भारती पवार यांचा सातत्यानं वावर असतो.
चांदवड देवळा मतदारसंघात भाजपचे आमदार डॉक्टर राहुल आहेर हेच लोकप्रतिनिधित्व करतात. त्यांची देखील डॉक्टर पवार यांना सक्षम साथ मिळते. दुसरीकडे येवला मतदारसंघाचे नेतृत्व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ करतायत. छगन भुजबळ यांना मानणारा मोठा वर्ग येवल्यात आहे. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर शरद पवार यांनी येवल्यात येऊन भुजबळांना आव्हान केलं. त्याचा राग भुजबळ यांच्या मनात आहे. त्यांनी तो वेळोवेळी बोलूनही दाखवलाय. त्यामुळे शरद पवार यांचा उमेदवार पराभूत करण्यासाठी आता भुजबळ यांनी कंबर कसली आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्यावर जबाबदारी आहे. सुहास कांदे यांनी मतदारसंघात केलेली कामं, त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि एकूणच त्यांनी डॉक्टर भारती पवार यांना सुरुवातीपासून मिळणारी साथ लक्षात घेता या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड झालंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खासदारकीच्या कार्यकाळात डॉक्टर भारती पवार यांनी सर्वच गावांसाठी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. त्यामुळे त्यांचीही हक्काची वोट बँक तयार झाली. त्यातच वंचित बहुजन आघाडीनेही दिंडोरीत उमेदवार दिल्याने मागासवर्गीयांच्या मतांच्या विभागणीचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानणारा मतदारसंघ, केंद्रीय मंत्रिपदाच्या कार्यकाळात डॉक्टर भारती पवार यांनी केलेली विकास कामं, पाचही आमदारांचा आपापल्या मतदारसंघावर असलेला वरचष्मा आणि सत्तेत असणाऱ्या खासदाराला मत दिल्यास त्याचा फायदा मतदारसंघाला होऊ शकतो, ही मतदारांची धारणा या अंडरकरंट्सचा परिपाक हा डॉक्टर भारती पवार यांच्या विजयाच्या रूपानं दिसणार आहे. त्यामुळे विरोधकांची सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेल्या पोरकट प्रचाराला काहीही अर्थ उरत नसल्याचं दिसून येतंय. Bureau report, Saprem Marathi.